नमस्कार, अंजली किचन मध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे रवा केक. तर बघा इथं साहित्य घेतलंय आपण. तर एक वाटी आपण बारीक रवा घेतलाय, अगदी फुल वाटी भरून आपण इथं रवा घ्यायला. घरातली कोणतीही वाटी घ्या मापाची, त्या वाटीने हे परफेक्ट प्रमाण घ्या. त्याच वाटीच्या मापाची आपण साखर पण तेवढीच घेतलेली बघा, एक वाटी भरून. त्यानंतर दही लागणार आहे, तर अर्धी वाटी भरून दही घेतलंय. त्याच वाटीच्या मापाचं आपण एक वाटी दूध घेतलंय. आपल्याला तेल लागणार आहे थोडंसं, व्हॅनिला घेतलाय आपण इथं, काजू बदाम आपण कट करून घेतलेत, बेकिंग पावडर घेतली आपण एक चमचा, अर्धा चमचा बेकिंग सोडा लागणार आहे आपल्याला इथं. तर इथं बघा आपण रेसिपीला सुरुवात करतोय आता. तर मोठं मिक्सरचं भांडं मी इथं वापरते. मिक्सरच्या भांड्यामध्ये रवा घालून घेऊया आपण. त्यानंतर आपण साखर घेतलेली, त्याची अर्धी वाटी आपण साखर इथे टाकतोय. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीने तुम्ही ठेवू शकता. तर अर्धी वाटी साखर मी इथे टाकलेली आहे. आता साखर आणि रवा आपल्याला मिक्सरवरनं बारीक करून घ्यायचे. इथे बघू शकता साखर आणि रवा आपण मिक्सरवरनं बारीक करून घेतलेले. तर इथे बघू शकता तुम्ही छान असं आपला रवा आणि साखर मिक्स झालेली आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये एक वाटी भरून दूध टाकायचे. दही टाकले आपण एक वाटी भरून, त्याच्यामध्ये तेल लागणार आहे आपल्याला. तर एक सहा सहा ते सात चमचे मी इथे तेल टाकले छोटे आपले नाश्त्याचे. व्हॅनिला टाकला ह्याच्यात. त्याच्या ठिकाणी तुम्ही वेलची पावडरही टाकू शकता, त्याने पण केकचा फ्लेवर छान येतो. आता सगळं मिश्रण आपल्याला हे व्यवस्थित करून घ्यायचे. त्याआधी आपण एक चमचा इथे बेकिंग पावडर वापरली आहे, बेकिंग सोडा त्याच्या निम्मा वापरलाय म्हणजे अर्धा चमचा. आता झाकण लावून पुन्हा आपल्याला मिक्सरवर हे छान बारीक करून घ्यायचे. तर इथं बघू शकता तुम्ही मस्त असं एकदम मऊसूत असा आपण केकचं बॅटर तयार केले. मिक्सरवर एकदम छान असं मऊसूत बॅटर तयार होतं. इथं बघू शकता छान असं मस्त असं आपलं केकचं बॅटर तयार झालेले. त्यानंतर त्याच्यामध्ये आपण इथे लगेचच बदाम काजूचे थोडेसे काप घालून घेतलेले आहेत.
आणि पुन्हा एकदा ह्याला चांगलं असं मिक्स करून घेऊया एक थोडा वेळ, पाच सहा मिनिटं. पाच सहा मिनिटं एका साईडने ह्याला चांगलं हलवून घ्यायचंय आपल्याला. तर इथे बघू शकता तुम्ही छान मौसूत असं आपलं हे केकचं बॅटर तयार झालेलं आहे. तर एक सहा ते सात मिनिटं एकसारखं आपण याला हलवून घेतले. तोपर्यंत बघा आपण बॅटर बाजूला ठेवले. त्यानंतर आपण त्या केकच्या भांड्याला इथं तेल लावून घेऊया. आता माझ्याकडे बटर पेपर नाही, त्यामुळे ह्याच्यावर आपण थोडासा हे मैदा आहे तो भरभरून आपण ह्याला असं एक कोटिंग तयार करूया. व्यवस्थित असं इथं आपण हे पिठाचं म्हणजे मैद्याचं कोटिंग तयार केलेलं आहे. तर जे जे करून आपला केक आहे तो खाली चिटकला जाणार नाही. आता आपलं हे जे केकचं बॅटर आहे ते छान असं भिजलेलं आहे, ते आता केकच्या भांड्यात घालून घेऊया. तर वरून ह्याला थोडे काजू बदामाचे काप टाकूया. इथं बघू शकता जरा भांड थोडंसं आपटून घ्यायचं. त्यानंतर इथं कढई ठेवली जाड बुडाची, त्यामध्ये मी इथं मीठ आहे माझं हे पहिलं वापरलेलंच मीठ आहे, जाड मीठ वापरले मी इथं, ते थोडं पसरून घेऊया. त्यानंतर एक जाळी ठेवली त्याच्यावर बघा इथं. आणि आता ह्याला आपण एक पाच ते सहा मिनिटं गरम करून घेऊया. पाच ते सहा मिनिटं कढई चांगली गरम करून घेतली बघा आपण. गॅस एकदम बारीक ठेवलाय अगदी शेवटच्या फ्लेमवर. आणि केकचं भांडं ह्यात ठेवून आपण ह्याला एक ते आपल्याला जवळजवळ एक ते सव्वा तास ह्या केकला लागणार आहे. ते इथं बघू शकता एक ते सव्वा तास जवळजवळ मी हा केक शिजवलेला आहे. अगदी बारीक गॅसवर व्यवस्थित ह्याला शिजवून घेतलाय. इथं बघू शकता टूथपिकला केक अजिबात लागत नाही, म्हणजे आपला सव्वा तासानंतर बरोबर हा केक छान झालेला आहे. केक तुम्ही कुकरमध्ये करू शकता, छान होतो. तर इथं बघू शकता एक ते सव्वा तासानंतर आपला केक आहे तो किती सुंदर झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त अगदी मस्त स्पॉन्जी स्पॉन्जी केक तयार झालेला आहे. कट करून घेऊया आपण आता. तर तुम्ही इथं बघू शकता मस्त असा रवा केक असा छान सुंदर असा झालाय. अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन मी हा रवा केक पहिल्यांदाच बनवलाय, पण एकदम छान झालेला आहे. तर इथं बघू शकता मस्त असा हा घरच्या घरी रवा केक बनवू शकतो आपण. दिसता क्षणी असा सुंदर वाटणारा असा रवा केक मी आज तयार केलेला आहे. अगदी पहिल्याच सुरुवातीचाच हा केक मी बनवलाय आणि केक एकदम माझ्या मनासारखा आणि छान झालेला आहे. तर इथं बघू शकता तुम्ही, छान असा केक मी घरच्या घरी तयार केलाय. तर तुम्ही असा केक नक्की करून बघा, मुलांना खूप आवडेल. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.